Ardhapur तालुक्यातील बारसगाव येथे महाशिवरात्रीचे औचित्य साधून Bhagyashesh warta यूट्यूब चॅनल व तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अर्धापूर पोलीस स्टेशनचे A P I Karale sir आपल्याला सो ला लाभलेले आहेत व तसेच आयुर्वेदिक लाईफ केअरचे doctor Tejas sir, Gaikwad sir, doctor Deepak More sir, doctor Bittu Singh sir, Saad Shaikh sir, Sameer Paste, Munish Dudhmal हे आपल्याला ह्या ठिकाणी पूर्ण यांची टीम या ठिकाणी आलेले. सर्वप्रथम मी त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पुष्पहार घालून कार्यक्रमाला चालू कर सुरुवात करण्यात यावी. हर हर महादेव.
तुम्ही मग आता काय करा,
आपले भारताची संस्कृती सांगते की प्र ज्यावेळेस प्रमुख पाहुणे येतात ते भगवंताचं रूप असतं आणि त्या भगवंताला आपण कुठेही कमी नाही पडायला पाहिजे. अतिथी देवो भव म्हणून आपल्या संस्कृतीनुसार ह्या ठिकाणी एक छोटा छोटेखानी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. मी सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री कऱ्हाळे सर यांचा मी स्वतः पुष्पहार घालून स्वागत करणार आहे. मी त्यांना अशी विनंती करतो की आम्ही छोटेखानी ठेवलेल्या कार्यक्रमाचं
ठीक आहे, जसे छोटे घ्या.
याच्यानंतर या कार्यक्रमाचे या आरोग्य तपासणीचे प्रमुख डॉक्टर तेजस सर यांचं स्वागत करण्यासाठी मी दादांना विचार करतो, शंकररावांना.
आरामान आरामान.
जमाना.
नाही ये काढे.
नाही नाही.
ओके.
तुम्ही घ्या आता.
करू.
अधिष्ठान छत्रपती शिवाजी महाराज, आज महाशिवरात्रीचे आराध्य दैवत शिवशंभू महादेव आणि आज या आरोग्य शिबिरासाठी स्वतःहून उपस्थित असलेले या व्यासपीठावरील सर्व सत्कार मूर्ती आदरणीय डॉक्टर तेजस साहेब, गायकवाड साहेब, डॉक्टर दीपक मोरे साहेब, बी पी सिंग साहेब, साद शेख, समीर पाष्टे साहेब आणि मुनीष दुधमल साहेब, सर्व आपल्या गावातील आपल्या नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं राहता येईल, त्याच्यामध्ये काही तपासणीमध्ये काही दोष आढळून येतात का, त्याच्यावर काही मार्गदर्शन मिळून जाईल आणि ह्या आजारासंबंधात पुढे कुठे उपचार घेता येईल त्या संबंधितसुद्धा आपल्याला सविस्तर आपल्याला मार्गदर्शन आणि सल्ला देणार आहे. खरं म्हणजे आज सुंदर दिवस महाशिवरात्रीचा, एक शेताजवळ नदीच्या बाजूला आणि पाठीमागे कुठंतरी मंदिराचा आवाज येतो, असं ठिकाण एक रम्य ठिकाण निवडणं आणि आपण खूप कमी लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग सहभाग आहे, म्हणजे ही खूप मोठी दुर्दम्य गोष्ट म्हणतात तशी आहे. आंब्याला मोहर येतो, सर्व त्या मोहरामधले आंबे टिकत नाहीत, फुलोऱ्यासोबत गळून जातात. त्यानंतर काही छोटे छोटे आंबे पकडले जातात, ते गारपीट, वारं, वावधन ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आंबे पडून जातात आणि जे काय राहतात ते पिकतात. तसं आम्ही त्या छोट्या आंब्यासारखे थोडेच का असणं, पण आम्ही त्या आंब्यासारखे आहोत, समजदार टिकाऊ आहोत, की नाही, सुपीक बुद्धीचे आहोत की आम्हाला त्या आरोग्य शिबिराचं आणि एवढा मोठा वेळ खर्च करणारे डॉक्टर साहेब ते आपल्यासाठी स्वतःहून आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायला आपल्याला वेळ लागतो आणि ते स्वतःहून इथं आपण येण्या अगोदर दोन तास पूर्वी शिबिरामध्ये स्वतःहून हजर राहतात. म्हणजे कुठेतरी आपल्या नशिबातली खूप मोठी गोष्ट आहे, है की नाही. जमेची बाजू आहे आपली की आम्ही त्यांच्या मार्गदर्शनासाठी चेक चेकअपसाठी आम्ही थांबलो, हे आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि असे जे काही तज्ज्ञ लोक मंडळी स्वतःहून आपल्यामध्ये अशा महाशिवरात्रीचं औचित्य साधून येतात, अशा निसर्गरम्य ठिकाणी आम्ही जेव्हा एकत्र येतो तर नक्कीच आपल्यासाठी एक महादेवाचीच कृपा आहे असं म्हणायला हाच हरकत नाही, आहे की नाही. आज प्रत्येकाला उपवास असतो. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे सानिध्यात. जो भगवंताच्या सानिध्यात दिवस म्हणजे तो उपवास. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि अकरावं मन, आणि एकादशसुद्धा अकराव्या दिवशी असते. हे भगवंताच्या चरणी कामात लागतात, आहे की नाही. सामाजिक दृष्टिकोनातून असेल, स्वतःचं जीवन सुधारण्याच्या दृष्टिकोनातून असेल, तर तो दिवस म्हणजेच आपण रात्रंदिवस पूजा करणं म्हणजे देवभक्ती नाही, त्याच्याबरोबर मानवाची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अगोदरच्या लोकांनी सांगले की देवभक्ती फार महत्त्वाची. देवभक्ती म्हणजेच सामाजिकच भक्ती होती. त्याच्यानंतर लोकांनी सांगले की देवभक्तीपेक्षा देशभक्ती महत्त्वाची, ती पण सामाजिकच भक्ती आहे. देशात राहतात कोण? लोकच आहेत, है की नाही. आपल्या देशाचं संरक्षण ही एक भक्तीच आहे. त्याच्या अलीकडल्या समाजसुधारकांनी सांगितलं की ते देवभक्ती देशभक्तीपेक्षा आता सामाजिक भक्ती आवश्यक आहे. म्हणजे देवभक्ती, देशभक्ती आणि सामाजिक भक्ती ही वेगळी नाही, है की नाही. जनसेवा हीच ईशसेवा आहे. आणि महादेवाला सुद्धा वाटतं की माणसातलं निर्व्यसनी झाला पाहिजे, तो आजारी राहू नये, है की नाही, तो सुदृढ भक्त असला पाहिजे. भक्त म्हणजे कोण? जो विभक्त नाही तो भक्त. आणि आम्ही सगळे काय आहोत? भक्त आहोत. माझं श्वासोश्वास रात्रंदिवस सुद्धा कोणीतरी चालवतो. झोपतही श्वासोश्वास माझा कोणीतरी चालवतो. झोपेत माझं एकवीस हजार वेळेस कोणीतरी श्वास चालवतो. सात हजार दोनशे लिटर माझं हृदय पंपिंग करतं. म्हणजे एक ट्रॅक्टरभर जे पाणी असतं ना, ट्रॅक्टरभरचं ते मोठं, तितकं हे एवढं मोठं एवढं हार्ट माझं ब्लड ब्लड सर्क्युलेशन करत असतं. आणि त्या हार्टमधला जे छोटा पडदा आहे ना, तो लबडब लबडब करतं. तो का करतं माहीत नाही, है की नाही. सायन्स सांगतं की बाबा अशा अशा पद्धतीने होऊ शकतं, पण ते का होतं हे सायन्स सांगू शकत नाही. त्याच्या पुढं अध्यात्म सुरू होतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा माझा कोणीतरी बाप, है की नाही, खाता माप सारे पोटात यंत्र फिरते, रक्तात पलट त्याच्या तेथे बसून करतो, है की नाही. सकाळी कोणी सकाळी पालेभाज्या हिरव्या खातात, सकाळी पोहे पिवळे खातो, पण रक्त कसं होतं आपलं लाल, है की नाही. हे कोणीतरी माझ्यामध्ये एक अदृश्य शक्ती आहे. आणि सायन्स सांगतंय की कुठलीही गोष्ट चल गती फोर्स लावल्याशिवाय उचलत नाही, है की नाही. माझ्या आधी डोक्यात विचार येतो, आणि ही पेन माझ्या डोक्यात विचार होतो की पेन उचलायची, अशी मी पेन उचलतो, खोलतो आणि लिहितो. म्हणजे माझ्यामध्ये कुठली तरी एक कृती करत असतो. पण मी झोपल्यानंतर माझा श्वास कोण चालवतो, मी अशी कोणालाच आदेश देऊ शकत नाही. कोण करतो, कोण मला उठवतंय कोण, आहे की नाही? डॉक्टर साहेब सुद्धा सांगू शकतात की आता याला आरामाची गरज आहे, ते आता पाच मिनिटात दहा मिनिटात ते आराम करू शकतात. किती वाजून किती सेकंदाला माणूस उठू शकतो आणि किती वाजून किती सेकंदाला झोपू शकतो हे सांगणं अशक्य आहे, है की नाही? परंतु तरीसुद्धा भगवंताच्या नंतर दुसरं जे स्थान आहे ते म्हणजे डॉक्टर. ही जी तज्ज्ञ मंडळी आयुष्यभर आपलं मला कुणाची तरी सेवा करायची, ती चुकीच्या पद्धतीने होऊ नये. मला जर तो अभ्यास मला कृतीत आणायचा आहे आणि कृतीच्या माध्यमातून तो मला डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवायचं आहे, त्याला खऱ्या अर्थानं जीवन साफल्य म्हणतो. आणि ही तज्ज्ञ मंडळी आज आपल्यासाठी, आपल्या गावातल्या लोकांसाठी रिस्पॉन्ससाठी वाट बघत होती. तरीसुद्धा हरकत नाही, आपण एवढे आलं तर काही कमी नाही, आहे की नाही? आहे की नाही? शंभर कौरवापेक्षा आम्ही पाच पांडव खूप झालो. आम्ही एवढे जरी असलो तरी आमचा शिबिर हा सफलच झाला असं म्हणायला हरकत नाही. आपण मनाशी आनंद बाळगूया आणि आजच्या ज्या महाशिवरात्रीनिमित्त आजचे माझे जे लांबलेले विचार आहेत आज इथंच महादेवाच्या चरणी अर्पण करतो आणि माझे लांबलेले शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्याला मान्यवरांचा तसेच आपले Bhagyashesh warta यूट्यूब युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचा मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे तुमची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली. तसेच आपले पोलीस स्टेशनचे P A P I sir Karale sir खूप पोलीस स्टेशनचं बिझी शेड्यूल असताना आपल्या तुमच्यामध्ये सर्वांमध्ये आपल्यामध्ये सामील झाले, त्यांचं देखील मी आभार मानतो. जनरली मेडिकल कॅम्प करण्याचा ऑब्जेक्टिव्ह एकच आहे की सरांनी सांगितलं की बिझी शेड्यूलमुळे किंवा काही धावपळीच्या जीवनामुळे आपण आपल्या शरीराकडे किती लक्ष देतो, दुर्लक्ष करतो. रासायनिक खतांचा वापर झाल्याने जी काही पिकं घेतोय, हायब्रिड बोलतो आपण त्यांना, ते हायब्रिड पदार्थ आपण किती प्रमाणात खातोय, त्याचे साईड इफेक्ट आपल्या बॉडीवरती किती प्रमाणात होत आहेत हे आपल्याला समजून आपण घेत नाही. त्याचमुळे डायबिटीज, बी पी, थायरॉइड, सांधेदुखी, जसं आर्थरायटिस वगैरे यांसारख्या आजारांचा खूप जास्त प्रमाणात प्रसार होत होत आहे. तर ह्याला आपण कसं आपल्या होम रेमेडीजमध्ये घरगुती औषधं करून आटोक्यात आणू शकतो, हेच आम्ही मार्गदर्शन आज ह्या सर मेडिकल कॅम्पमध्ये करणार आहे. शक्यतो आपण ॲलोपॅथी मेडिसिन्स केमिकलपासून आपण कसं लांब राहू शकतो, हा एक ठीक आहे, एमर्जन्सी ड्रग्ज म्हणून आपल्याला तेही यूज करता आले पाहिजेत, पण प्रायमरी ड्रग्ज म्हणून आपण जे होमिओपॅ आयुर्वेदिक बोलतो आपण, जे आपले होम रेमेडीज घरगुती औषधं, आपलं किचनला जर आपण एक मेडिकल स्टोअर जर बनवला तर खूप सारे आजार आपण घरीच निदान करू शकतो.
तरी सर्व ग्रामस्थांनी आमच्या मेडिकल कॅम्पचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये आम्ही जनरल चेकअप करणार आहे, डायबिटीस करणार आहे, बी पी करणार आहे, I checkup करणार आहे, बी एम आय करणार आहे, हाईट वेटनुसार आपली बॉडीची स्ट्रेंथ कशी असली पाहिजे ते सांगणार आहे. इतर कुठलं आजार असेल प्रकृती परीक्षण करून वात पित्त कफानुसार होणाऱ्या आजारांची सुरुवात ते सांगणार आहे. त्याच्यावरती डाईट वगैरे आम्ही देणार आहे, लिहून देणार आहे. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर आमचे डॉक्टर्स वगैरे तेजस सर पण आहेत, यांच्याशी तुम्ही मन मोकळे करून बोलू शकता. आणि सरांनी सांगितलं खूप नेचरच्या सान्निध्यात हा कॅम्प चालू आहे आणि ह्या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा हीच मी आमच्या आयुर्वेद लाईफ केअरतर्फे विनंती करतो आणि मी माझं दोन शब्द थांबवतो. ठीक आहे. हा तिकडे टाक, हा इथे टाकू.
सर तुम्ही चेक करून घ्या.
हो, आता हो एक दोन.
नाही नाही म्हणजे रेग्युलर नसते ना.
चक्कर आता येऊ लागली, पण आता कमी झाली आपलं.
बी एम I चांगलं, पण थोडं दोन किलो तरी वेट.
रनिंग असते, बंद झालं की झालं या दोन महिने.
आणि हे कसं आहे,
एक ऐंशी आहे म्हणजे.
उपवास आहे.
गोळी टाइमशीर घेतो.
पोट साफ राहते का? पोट साफ राहत नाही.
गाडी घेऊन.
आणि तुमचे
हां.
पण तुमची कमी होईल.